नरसिंहवाडी शोकाकुल, ओंकार पुजारी यांच्या आकस्मिक निधनाने गावात हळहळ. नरसिंहवाडी येथील शिवप्रतिष्ठानचा युवा कार्यकर्ता ओंकार पुजारी यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण गाव शोकाकुल बनले आहे. दीपावलीच्या सणावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ओंकार पुजारी हे स्वभावाने मनमिळाऊ, प्रेमळ व समाजभिमुख कार्यकर्ते होते. ते शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांचे निकटवर्तीय मानले जात. धार्मिक विधीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्याचबरोबर ते स्थानिक स्टेशनरी व्यवसायही सांभाळत होते. ओंकार यांना व्यायामाची विशेष आवड होती. जिममधील नियमित व्यायाम व धार्मिक उपक्रमामुळे त्यांचे मोठे मित्रपरिवार निर्माण झाले होते. आज सकाळी नेहमीप्रमाणे दुकानात बसले असताना त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागले.
घरी गेलो त्याच्या. हां, बर.
त्यानंतर स्थानिक दवाखान्यात उपचारासाठी नेण्यात आले.
चहा दिल्या शंभर टक्के.
डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी मिरज येथे हलवण्याचा सल्ला दिला. मात्र उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालावली. त्यांच्या निधनाने नरसिंहवाडी गावात शोककळा पसरली असून सर्वच समाज घटकातून ओंकार यांच्या कार्याची व आठवणींची उजळणी केली जात आहे. ओंकार यांच्या पश्चात पत्नी, मुले, आई-वडील, भाऊ, काका असा मोठा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कारासाठी नरसिंहवाडी येथे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.